बदलापूर आणि परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. एकीकडे उष्णतेच्या लाटेने नागरिक त्रस्त असताना वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिक मात्र आता संताप व्यक्त करतायत. विजेचा जास्त वापर आणि त्यामुळे होणारा विजेचा तुटवडा यावर उपाय म्हणून स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने जांभूळ येथे पन्नास केव्हीचा नवा ट्रान्सफॉर्मर लवकरच कार्यान्वित होणार आहे. जांभूळ येथे नव्याने उभारण्यात आलेल्या ट्रान्सफॉर्मरचे काम अंतिम टप्प्यात आले असून लवकरच हा पन्नास केव्हीचा ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित होणार आहे. या नवीन ट्रान्सफॉर्मरमुळे परिसरातील विजेचा तुटवडा संपुष्टात येऊन नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या ट्रान्सफॉर्मरमुळे बदलापूरच्या नागरिकांना अखंडित वीज पुरवठा होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तापमानात सातत्याने वाढ होते, परिणामी नागरिकांचा वापर वाढलेला आहे आणि त्यामुळे विजेची मागणी देखील वाढली आहे. यावर उपाय म्हणून आमदार किसन कथोरे यांनी त्वरित निर्णय घेत महावितरणच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन ताबडतोब नवीन ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित करण्याचे आदेश देऊन येत्या तीन ते चार दिवसात हा ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित होऊन नागरिकांना भारनियमापासून दिलासा मिळणार आहे. भाजप पदाधिकारी डॉक्टर मिलिंद धारवाडकर आणि योगेश भोईर यांनी जांभूळ येथे जाऊन या कामाची पाहणी केली आणि सोबतच आढावा घेतला. यावेळी महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून हे काम लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना तात्काळ दिलासा द्यावा अशी विनंती केली आहे. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.